आमचे पत्रकारांचे सर्वांचे युवा नेते सन्माननीय अण्णा काळे यांनी अतिशय चांगला चांगला म्हणजे चांगली भूमिका पा, पार पाडली.
अलीकडे
त्याबद्दल भाऊंना मी विनंती करतो की अण्णा काळे यांचा सत्कार करावा.
या या अण्णा या, निश्चित केला पाहिजे. या अण्णा, धन्यवाद धन्यवाद.
अण्णाला मी विनंती करतो, अतिशय दोन मिनिटांमध्ये त्यांनी आपले विचार व्यक्त करावे.
सर्वप्रथम मी आदरणीय भाऊंचं मनापासून अभिनंदन करतो. आणि खरं तर भाऊसाहेबांनी मला दोन शब्द या ठिकाणी व्यक्त करायला सांगून त्याचं तुम्ही तुम्हाला धर्मसंकटात पाडलं, कारण मी असं काही इथे आल्यानंतर मनोगत व्यक्त करायचं किंवा असं काही नाही. फक्त करमाळा तालुक्याच्या राजकारणामध्ये पत्रकारिता करत असताना नेहमी सकारात्मक दृष्टिकोन ठेवून आपण पुढे गेलं पाहिजे. आमच्या सकाळ पेपरची जी भूमिका आहे तीच भूमिका कुठेतरी आम्ही घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असतो. आणि आताच भाऊंनी उल्लेख केला किंवा गेल्या पाच वर्षापूर्वी या मार्केट कमिटीच्या बाबतीत काय झालं, त्याच्या बाबतीत पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलं, त्याचे परिणाम गेली पाच वर्षे सगळ्यांनीच भोगलेले आहेत आणि भविष्यात आणखीन बरेच दिवस हे सगळ्यांना भोगावे लागणार आहेत. मात्र ह्यातून सुद्धा जेव्हाही करमाळा मार्केट कमिटी बिनविरोध झाली आणि आमच्यासारख्यांनी जेव्हा पेपरला बातम्या छापल्या तेव्हा ह्या गोष्टीवरती कुणाचाही विश्वास बसत नव्हता की जेव्हा टोकाच्या सगळ्या ह्या गोष्टी घडत असताना पाच वर्षापूर्वी जे घडलं त्याचे आपण सगळेजण साक्षीदार आहोत आणि कुणाला जे शक्य वाटत नव्हतं की गुन्हे दाखल होण्यापर्यंत गेलेली गोष्ट, भांडणापर्यंत गेलेली गोष्ट आणि बरंच काही झालेलं असताना पुढच्या पंचवार्षिकला डायरेक्ट ही मार्केट कमिटी बिनविरोध कशी होऊ शकते? ह्या मार्केट कमिटीचा इतिहास लोक सांगत असताना मी परवा पुण्याला हिरे साहेबांकडे गेलो होतो, तर हिरे साहेब मला सांगत होते की कसं झालं, त्यांनी ऐकून घेतलं, साहेबांना त्यांनी फोन केला, अभिनंदन केलं आणि ते म्हणले मी तिथला चार्ज सोडताना फक्त गुंजवटे साहेबांनी एवढं सांगून आलतो की ते लोकसभेला भांडणं होत नाही, ग्रामपंचायतला होत नाही, विधानसभेला होत नाही, कुठल्याही इलेक्शनला नगरपालिका होत नाही, पण मार्केट कमिटी तेवढी तुम्ही जपून हे करा, कारण पाठीमागच्या मार्केट कमिटीमध्ये देवरे साहेबांना काय झालं ते त्यांनी हे केलं होतं. आणि गुंजवटे साहेब सुद्धा म्हणले की मी दोनशे पोलिसांचा बंदोबस्त तयार ठेवला होता.
आणि एवढं सगळं वातावरण असताना करमाळा बाजार समिती बिनविरोध निघू शकते, ह्याच्यावरती खरोखर बिनविरोध होईपर्यंत कोणालाही खरं वाटत नव्हतं. आणि तालुक्यातल्या सगळ्याच नेते मंडळींनी ह्या बाबतीत जी सकारात्मक भूमिका घेतली, खरं तर आता भाऊ या ग्रामपंचायती लागलेत ना तर कुणाची कुणाबरोबर युती करायला लागली, ते म्हणजे मार्केट कमिटीला होते, मग आपल्याला काय म्हणजे कदाचित ह्या गोष्टीकडे चांगल्या अर्थाने लोकांनी बघितलं पाहिजे. ज्यांना इलेक्शन हवं होतं ते म्हणतात की मार्केट कमिटी बिनविरोध झाल्याने लोकशाहीच्या विरोधात ही घटना घडली. जर एखादी गोष्ट चांगली होत असेल तर त्याला ते लोकशाही विरोधात काय समजायचं कारण? सकारात्मक दृष्टिकोन पुढे घेऊन जाण्यासाठी ही गोष्ट अतिशय चांगली घडलेली आहे. माझ्यासारखं एक तरुण पत्रकारिता करत असताना आम्ही ह्या सगळ्या गोष्टीचे साक्षीदार झालो, त्याचा सुद्धा मला एक अभिमान वाटतो की बाबा ही एक चांगली घटना आमच्या समोर घडली. अगोदर जे आम्ही ऐकलं आणि प्रत्यक्ष जे पाहिलं, ही वस्तुस्थिती जी पाहिली आणि हीच गोष्ट आपल्या हे नेते मंडळींना पद मिळालं, भाऊ सभापती झाले, हे खरोखरच इतक्या आनंदाची गोष्ट आहे सगळ्यांसाठी की ती शब्दात नाही मांडता येत. आणि मग हे मध्यंतरी साहेबां समजा आजारी पडले, त्यातून पण ते बाहेर निघले आणि साहेब तुम्हाला खूप काम करायचे. म्हणजे मध्यंतरी मी ऐकलं त्यांच्यातून की साहेबांचं शेवटचे इलेक्शन, शेवटचे काय कारण आहे शेवटचे इलेक्शन असायचं? अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष शहात्तर वर्ष झाले जो बायडन, तुम्हाला असं काही नाही. अहो अजितदादा पंच्याहत्तर वर्ष झाले तरी मध्ये मला एकदा मुख्यमंत्री व्हायचे, पवार साहेब त्र्याऐंशी वर्ष झाले तर ते मध्ये मला एकदा पंतप्रधान व्हायचे, आणि तुम्ही पासष्टीतच कुठं म्हणायला लागले की मला असं काही नाही. हे सगळं आणि मला सगळं माहिती आहे की तालुक्याच्या राजकारणामध्ये जेवढे गटतट निर्माण झाले त्याच्या सगळ्यांच्या डोक्यावरती तुमचा हात होता. काय आता राजकारण म्हणजे राजकारणाचा अर्थच असा होतो की ज्या खेळाचा कधीच भरोसा नसतो ते म्हणजे राजकारण. त्यामुळे तुम्ही सगळेजण राजकारणी कुणावर कसा डाव टाकायचा, कुणाला काय करायचं ते सगळ्याला सगळं समजतं. पण अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला जे काही परवा हे झालं डॉक्टरांच्या बाबतीत, तुमच्या तब्येतीच्या बाबतीत, तर तुम्ही सकारात्मक घ्या. तुम्ही अजिबात असं समजू नका की मला इथं आता निवृत्त व्हायचंय, तुम्हाला अजून खूप काम करायचंय. माहिती नाही परत एकदा तालुका तुमच्याकडे नेतृत्व देऊ शकतो, म्हणजे असं कोणी ना करायचं आहे. तुम्हाला माहिती आहे का, म्हणजे व्हिडिओ शूटिंग वगैरे काही कुठं व्हायरल करू नका फक्त, नाहीतर मला म्हणतील की ही जगता करता प्रवक्ता का पत्रकार आहे. तसं तसा काही गोळ करू नका, हे माझे सगळे मित्र ते कुठे बाहेर टाकून नाही. पण तुम्हाला खरं सांगू का, म्हणजे आपले खासदार रणजितदादा निंबाळकर आहेत ना, म्हणजे मी उदाहरण तुम्हाला का सांगतोय की वीस दिवसात खासदार झालेला माणूस आहे. वीस दिवसापूर्वी ते सातारा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष होते आणि त्यांनी काँग्रेसचा राजीनामा दिला, भाजपमध्ये आले आणि डायरेक्ट हे झाले, खासदार झाले. आणि त्यावेळी ते फलटण तालुक्यात त्यांच्या गटाची बरीच पडझड झाली. फक्त त्यांचे वडील कुठेतरी हिंदूराव निंबाळकर एकदा खासदार झाले. अहो मग तुमचं वडील तर जिल्हा परिषदेचे पहिले अध्यक्ष, तिथले आमदार, सगळ्या गटाची निर्मिती इथून यशवंतराव चव्हाणांबरोबर नामदेवराव जगतापांचं नाव घेतलं जातं आणि त्यांचा मुलगा परत का का करू शकणार नाही? तर हे सगळं होऊ शकतं.
आणि मग त्याच्यासाठी हे जे तुम्हाला कार्यकर्त्यांचं जे प्रेम आहे, म्हणजे एवढी सोपी गोष्ट नाही ना. तेव्हा तुम्हाला बागलांनी बिनविरोध याची भूमिका घेणं, आबांनी घेणं, मोहितेंनी घेणं, संजय मामांनी घेणं, म्हणजे काहीतरी आहे ना याच्यात. आणि ही सगळी ताकद तुमच्याजवळ आहे. ते बाकीच्या कडेची जी माणसं होती ना बिनविरोध करण्यासाठी पळणारी, ती एक निमित्त मात्र होती. तुमचीच एक ताकद तुमच्यामधूनच जे काही आपण जे म्हणतो ना, ते बघा आपले जे वेव्ज निघतात ना बाहेर, त्या सगळ्या निघत होत्या आणि त्यांना प्रत्येकाला जाणवत होतं की अरे कधीतरी या माणसामुळे आपला फायदा झाला. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा सगळ्यांनी सकारात्मक दृष्टिकोन घेतला. त्यामुळं आता जे काही तुमच्या आरोग्याच्या बाबतीत झालंय, तर मी आज दसऱ्याचा सण आहे, कमलाभवानी आपल्या सगळ्याचं दैवत आहे, तर कमलाभवानीला मी सगळ्यांच्या वतीनं प्रार्थना करेल की तुमचं तब्येत लवकरात लवकर खूप चांगली व्हावी आणि या तालुक्याच्या सेवेसाठी पुन्हा एकदा तुम्ही म्हणजे पहिले जे लोकांनी, साहेब आम्ही खूप लहान होतो, राजाभाऊचा सिंह आला म्हणायचे, आम्ही काही पाच दहा वर्षाचे, म्हणजे तोपर्यंत आम्हाला दुसरा नेताच तालुक्यात काही माहित नव्हता. म्हणजे अजून सुद्धा ती छाप लोकांवरती आहे की बाबा राजाभाऊचा सिंह आला आणि तुम्हाला बघण्यासाठी लोक तालुक्याला येत होती. एक काळ असा होता. समजा अलीकडच्या काळात ही सगळी परिस्थिती बदलत गेली, ही सोशल मीडिया आला, सगळ्या गोष्टी झाल्या असतील, पण आजही मी खात्रीशीर सांगतो तुम्हाला की तुमच्याबद्दल सगळ्या पार्टीच्या लोकांमध्ये नितांत आदर आहे. ते तुम्हाला मतं देतील का नाही मला माहित नाही, भविष्यात जशी सिच्युएशन बदलेल तसं काय व्हायचं ते होत राहील, पण तुमच्याबद्दल शंभर टक्के आदर असलेली लोक ह्या तालुक्यामध्ये आजही आहेत. मग बागल पार्टीत आहेत, आवाजा पार्टीत आहेत, आता तुम्ही मामांवर काम करता त्यांच्याही पार्टीत तुमच्याबद्दल आदर करणारी माणसं आहेत. मग हीच गोष्ट तुम्हाला पुढे घेऊन जायला खूप मदत करू शकते की मार्केट कमिटी शेतकऱ्याशी संबंधित आहे. आता लोक म्हणतात त्या मार्केट कमिटीत आहेच काय आहेच काय, मग असंच काय असेल तर ते अशोक चव्हाण कशाला मार्केट कमिटीचे अध्यक्ष होते? आपले संजय मामा का कुर्डवाडी मार्केट कमिटीचे गेले पंधरा वीस वर्ष अध्यक्ष? अहो आहे नाही काहीतरी असं म्हणू शकत नाही. शेतकऱ्यांशी जोडलेली नाळ कुठं असेल तर ह्या मार्केट कमिटीशी आहे. आणि त्याच्यामुळं तुम्हाला परत एकदा मान सन्मानानं ह्या सगळ्या लोकांनी, सगळ्या तालुक्यानं तुम्हाला ही संधी दिलेली आहे. तर या संधीचं तुम्ही शंभर टक्के सोनं करणार आहे. तुम्हाला मार्गदर्शन करणे इतकं मी निश्चितच मोठा नाही. आमच्या भाऊसाहेबांनी मला नाव सांगितलं आणि मला जे वाटेल ते मी बोलत राहिलो. मी असं म्हणत नाही की मी बोललेलं सगळंच बरोबर असेल, पण जे काही असेल बोलण्याच्या भागात काही बोललं असेल किंवा कोणाचं राजकीय काही मन दुखवण्याच्या भावना दुखवण्याचाही माझा काही हेतू नाही, पण निश्चितपणे तुम्हाला एवढ्यावर थांबून चालणार नाही. तुम्हाला खूप काम करायचंय आणि तालुका निश्चितपणे परत एकदा तुम्हाला चांगली संधी देईल अशी मी इच्छा व्यक्त करताना थांबतो. धन्यवाद.
सन्माननीय बबन तात्या मेर यांना मी.